Golden, कुठे झालं तू? तू कुठे झाला पर्स घेऊन? ए, आमची अजून तयारी नाही झाली, तू कुठे झाला पर्स घेऊन? राहा, आम्ही जाणार, तू राहा. बघा पर्स घेऊन येतोय कसा तो. झेपत नाही, तू तोडणार आहेस ती पर्स. ती पर्स तोडणार आहेस. अरे हे काय बंद नको, तू तोडणार आहेस गोल्डन, नको करूस तसं, मार खाणार आहेस. चल दे. अरे तू, आमची अजून तयारी नाही झाली आहे. ते का बाहेर ठेवलेले म्हणून ते का राग येलो. काय बघतोय? तुला कोण नाही नेत आहे, मी एकटी जाणार आहे. ए, मी एकटी जाणार आहे, कोणी येऊ नको तुला. वर येणार तरी ये. मी चालली चालली. स्वीटी, ए स्वीटी, चल आपण जाऊया. ह्यांना दोघांना राहून इकडे. काय गं स्वीटी, उठ जरा, आम्ही जातोय. तुला नाही नेत आहे मी, तुला नाही नेत आहे मी, चालली, मी चालली आहे. तुला कुठे? तू राहा इथेच. गोडाला. ए, तुला नाही नेत आहे, तू राहा घरात. नेहमीची पर्स माहिती कशी तुझ्या? हीच पर्स नेते मी कुठे गेले का? तू नको घेऊ. तू घेऊ, ती तोडणार आहेस तू.
ए पर्स सोडती.
घोड्या तोड कुठे, तू राहा नाही.
ए पर्स सोडती.
मी चालली, तू राहा.
ती पण चालली.
तुला कोण नाही नेत, तुला बेल्ट लावला नाही काय नाही, पर्स कशाला तू घबरा. मी सुटी आणि मी चालली, आम्ही दोघंच जण, आम्ही दोघंच जण. अरे
ओढतोय. ए फाटणार ती.
असं काय गोल्डन, हे काय माझ्याशी नाही जात, मी नाही जात, मी ठेवते, मी ठेवते. ही बघ आली आहे स्वीटी, स्वीटी बघ आली आहे. आणि ती बघ स्वीटी आली आहे. केवढे नाही हे करतोस? नाही नाही, सॉरी, आपण ठेवली ठेवली, नाही जात, नाही जात. आम्ही स्वीटीला घेऊन चाललो.